आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली.
शरद पवार यांचं हे वक्तव्य. महाराष्ट्रात अशी परिस्थिती निर्माण होईल का? महाराष्ट्र आणि मणिपूरच्या प्रश्नात साम्य तरी आहे का? आज महाराष्ट्रात आरक्षणाच्या मुद्द्यावरून जातीय तेढ का निर्माण होतेय? प्रश्न सोडवायचा सोडून तेढ वाढवण्याचा प्रयत्न कोण करतंय? गेल्या काही दिवसांपूर्वी मणिपूर तापलं होतं, पण तुमच्या या वक्तव्यानं महाराष्ट्रात भडका कसा आणि किती उडेल याची कल्पना आहे का? महाराष्ट्राची आणि मणिपूरची भौगोलिक आणि सामाजिक परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. मणिपूरची लोकसंख्या बत्तीस लाखांच्या आसपास आहे. तीन प्रमुख समाजाची माणसं इथे राहतात, मैतेई, नागा आणि कुकी. मैतेई प्रामुख्यानं हिंदू धर्मीय आहेत, पण मैतेई मुस्लिम धर्मीय सुद्धा आहेत. नागा आणि कुकी प्रामुख्याने ख्रिश्चन आहेत. मणिपूरच्या नव्वद टक्के भाग हा डोंगराळ आहे. पण महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटींहून जास्त आहे. बहुतांश भूभाग सपाट आहे. त्यामुळे इथे दंगल झाली तर त्याची तीव्रता आणि त्यात होरपळून जाणाऱ्यांची संख्या कित्येक पटींनी जास्त असेल.
आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली.
तुम्ही म्हणताय की महाराष्ट्राचं मणिपूर होईल अशी भीती वाटतेय, पण याला खऱ्या अर्थानं जबाबदार कोण असेल? आज महाराष्ट्रात जातीय तेढ कोण निर्माण करतंय? दोन समाजात तेढ निर्माण होईपर्यंत वाट कुणी पाहिली? दोन समाजात तेढ निर्माण होईपर्यंत आरक्षणाचा मुद्दा का रेंगाळला? तुम्ही चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले आहे. तत्कालीन आघाडी सरकारनं तर महाराष्ट्रावर अनेक वेळा राज्य केलंय. तेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न मणिपूरसारखा होईल अशी शक्यता निर्माण होईपर्यंत प्रलंबित का ठेवण्यात आला? सध्या महाराष्ट्रात खलनायक कोण यावर जोरदार मतं मांडली जात आहेत, पण खलनायकाचे मापदंड कोण आणि कसे ठरवणार?